ahmednagar M I D C Sun Pharma कंपनीमध्ये एका कामगाराला वीस तास बांधून ठेवत बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
लवकरात लवकर पोलिसांनी याची, प्रशासनाने याची जाग घेतली पाहिजे. ही कंपनी पहिली बंद केली पाहिजे, नाही तर आम्ही ही कंपनी फोडून टाकू.
सन फार्मा कंपनीमध्ये चाललंय तरी काय? कामगाराला वीस तास बांधून केली बेदम मारहाण. तोंडात बोळा कोंबून कामगाराला तिसऱ्या मजल्यावर ठेवले बांधून. कंपनी प्रशासनाचा अजब कारभार. असं कृत्य करण्यामागे कंपनी प्रशासनाचा नेमका काय हेतू होता? आमच्या मुलाला मारून टाकण्याचा कंपनीचा होता डाव, कुटुंबियांनी केला गंभीर आरोप. वर्षभरात अनेक कामगारांचा कंपनीत झालाय मृत्यू, यामागचं गौड बंगाल काय? ahmednagar एमआयडीसी मधील सन फार्मा कंपनीमध्ये दीपक अंकुश जावळे हा कामगार कामाला असून तो रात्रपाळीसाठी अकरा वाजता कंपनीत कामावर गेला होता. सकाळी कामगार दीपक जावळे हा घरी न आल्याने कुटुंबियांनी मोबाईलवर संपर्क साधला, मात्र मोबाईल उचलला नसल्यामुळे आणि घरच्या लोकांनी ठेवलेलं स्टेटस कामगाराच्या मोबाईलवर पाहण्यात आलं, मात्र कुठलेही उत्तर दिलं गेलं नाही. त्यामुळे त्या कामगाराच्या कुटुंबियांना संशय आला आणि त्याचे कुटुंबीय थेट सन फार्मा कंपनीत दाखल झाले. कंपनीतील इन आउटचे रजिस्टर पाहण्यात आले. त्यावरून कंपनीत दीपक जावळे हा आलेला यावेळी सिद्ध झालं आणि तो कंपनीमध्येच आहे हे देखील सिद्ध झालं. मात्र कंपनी प्रशासनाने हात वर करत उडवाउडवीची उत्तरं दिली आणि कंपनीत तो कर्मचारी नसल्याचं त्यांनी सांगितलं. सुमारे पाच ते सहा तास कंपनीने कुटुंबियांना त्या कामगाराबाबत खरी माहिती देण्यास टाळाटाळ केली. दरम्यान संतप्त झालेल्या कुटुंबियांनी एमआयडीसी पोलिसांशी संपर्क साधला, मात्र पोलिसांनी देखील या घटनेकडे गांभीर्यानं पाहिलं नाही. तर जावळे कुटुंबीय आक्रमक झाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि कामगार दीपक याचा पोलीस आणि कुटुंबियांनी शोध घेण्यास सुरुवात केली. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता संबंधित कामगार दीपक हा कामावर आल्याचं त्यात दिसतंय, मात्र ड्युटी संपल्यावर तो कंपनी बाहेर आलाच नसल्याचं दिसून आलं.
दरम्यान कंपनीत शोध घेत असताना कंपनीच्या तिसऱ्या मजल्यावर कामगार दीपक जावळे याचे हातपाय बांधून तोंडात बोळा कोंबून त्याला अडगळीत फेकून दिल्याचं आढळून आलं. यानंतर पोलिसांनी त्याचे हातपाय सोडून तोंडातील बोळा काढून त्याची सुटका करत त्याला रुग्णवाहिकेद्वारे नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात नेलं आणि प्राथमिक उपचार सुरू केले. तर यावेळी कामगार दीपक जावळे याने धक्कादायक माहिती देत सांगितलं की मी रात्री अकरा वाजता कामावर गेलो असता कंपनीच्या तिसऱ्या मजल्यावर कशाचा तरी मोठा आवाज झाला आणि म्हणून मी तिथे ते पाहण्यासाठी गेलो असता मला त्या ठिकाणी दोन चार जणांनी मारहाण केली. माझ्या तोंडाला चिकट टेप बांधला. मी प्रतिकार केला असता माझ्या तोंडात बोळा कोंबला आणि फेकून दिलं, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. मात्र हे कृत्य कोणी केलं, का केलं हे आता पोलीस तपासातच निष्पन्न होईल. दरम्यान घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे, निखिल वारे, वैभव ढाकणे, बाळासाहेब पवार, संतोष लांडे, सागर सप्रे, भीमराव आव्हाड आदी उपस्थित होते. तर ahmednagarमधील सन फार्मा कंपनीत घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली.
कुमार वाकळे या भागाचा मी नगरसेवक आहे. मी वर्षानुवर्षे ही कंपनी जवळून पाहतो. दरवर्षी एक नाही तर दोन माणसं या ठिकाणी मरतात. बरे, मागे एकदा चार वर्षापूर्वी चार माणसं इथं जळून वारले होते, त्याच्यानंतर दोन माणसं वारले होते. मग या कंपनीमध्ये माणसं मरतात का त्यांचा खून केला जातो हे सुद्धा शोध घेणं प्रशासनाची आता जबाबदारी. कारण आपल्याला माहिती आहे की जर इतकी प्रतिष्ठित कंपनी आहे आणि त्या मुलाला तोंडात बोळा घालून बांधून एकदम लपून ठेवलं, उद्या जर तो मेला असता, यांनी गायब केला असतं तर धरायचं कोणाला? प्रशासनाने आता कसं आहे, एक कंपनी मॅनेजमेंट एकदम मोठ्या प्रमाणात काहीतरी दबाव आणून याच्यावर बंदोबस्त करीन, त्याच्याऐवजी आता प्रशासनाने दखल घेऊन याचा शोध घेतला पाहिजे की याच्या मागं आहे काय प्रकरण. कारण दरवर्षी मी आता या प्रभागाचाच नगरसेवक आहे, दरवर्षी मामा या ठिकाणी दोन नाही तर तीन मुलं वारतात. तुम्ही रेकॉर्ड चेक करा. मग हे नंतर काय करा, आणि वारतं कोण, जे ठेकेदारची मुलं आहेत तेच वारतात आणि त्यांना काय पैसे देऊन त्यांच्या घरच्यांना मॅनेज केलं जातं आणि हे प्रकरण दडपलं जातं. कारण प्रत्येक तरुण ग्रामीण भागातला आशेने इथं कामाला येतो आणि जर इथं या घटना घडत असतील, बरं घटना काय घडतात इथं, काय असं रहस्य आहे का जे कुणी ऐकलं त्याला मारल्या जातो. तर त्याच्यामुळं प्रशासनाने, कलेक्टर साहेबांनी, आपल्या पालकमंत्री साहेबांनी आणि आता संग्राम भायांनी, जसं संग्राम भायांना पहिला फोन जावळे ताईंचा गेल्यावर त्यांनी आम्हाला आमदार साहेबांनी लगेच इथं पाठवलं का शोध घ्या त्या मुलाचं झालंय काय. पूर्वी तर ते बरं एक नशीब चांगलं त्या बिचार या मावशींचं का त्यांचं काहीतरी पुण्य असेल म्हणून ते मुलगा जिवंत मिळाला, नाही तर गोणीत ज्याला बांधून ठेवलं तोंड बांधून तो माणूस कशाला जिवंत मिळाला असता.
तर ही घटना घडली काय? समजा जर एखाद्याला किडनॅप करायचं असेल तर तो आरडाओरडा करतो, मग याला इतक्या वर नेलं कसं, त्याला कुणी बांधलं कसं, हे सुद्धा शोध पोलीस प्रशासनाने घ्यावा, एस पी साहेबांनी घ्यावा. ही विनंती मी माझ्या नागापूर बोलेगाव आणि तमाम नगरकरांच्या वासींनी आज तुम्हाला सांगतो, इथं समजा आव्हाड मामा आले, राहुल शेठ आले, आमचे विद्यार्थी संघटनेचे ढाकणे साहेब आले, संतोषजी लांडे आले, मयूर शेठ राऊत आले, किंवा आमचे या प्रभागाचे दुसरे ग्रामपंचायत सदस्य सागरजी सप्रे आले. इतके जर माणसं आले नसते तर ते मुलाचा जीव वाचला नसता. हा प्रेशर तयार झाला आणि या प्रेशर खाली ते मुलगा सापडला, नाही तर आज त्या मुलाचा मृतदेह आपल्याला इथं घ्यावा लागला असता.
नाहीच म्हणायचे भाऊ, नाहीच नाहीच आहे.
आणि ते सांगायचे काही तर नाहीच. आज जर आपण कंपनीची सेफ्टी चेक केली तर आतमध्ये सीसीटीव्ही कसे नाहीये? किती छोटा प्लांट असलं तर आज कंपनीला बंधनकारक आहे सीसीटीव्ही बसवणं. फक्त गेटवरच सीसीटीव्ही का बसवले? आतमध्ये असं काय काम चालतं का यांना ते लपवायचं, सीसीटीव्ही बसवायचे नाही? त्यामुळं याचा लवकरात लवकर कंपनीच्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि एस पी साहेबांनी आणि पालकमंत्री साहेबांनी दखल घ्यावी व या मुलाला न्याय मिळवून द्यावा, एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
आज काल रात्री एक तरुण या सन फार्मा कंपनीमध्ये कामासाठी आला होता. तो आमच्या गावचा तरुण आहे. आज सकाळपासून त्याने रात्री इन केल्यानंतर सकाळी आउट झाल्या, तो आउटच झाला नाही. सकाळपासून त्याची फॅमिली, आम्ही सगळे या ठिकाणी असणारे सामाजिक कार्यकर्ते, आमचे नगरसेवक लोक, त्यांच्या सर्व फॅमिलीच्या जो टाव फुटला होता की आमचा मुलगा गायब आहे, आमचा मुलगा गायब आहे, सकाळपासून या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. त्याची यंत्रणा ना या कंपनीमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे सर्व्हेलन्स कुठं आहे ना काय आहे, एकदम फसवेगिरी. आणि काय आम्ही शोध घेतल्यानंतर जेव्हा आम्ही यांचं कवच तोडून आज आम्ही या, या कंपनीमध्ये गेलो, त्याच्या प्लांटमध्ये एकदा आम्हाला जाऊनच देत नव्हते. कशाबशा आम्ही तिसऱ्या मजल्यावरती जेव्हा आमचा हा मुलगा भेटला, तो अशा अवस्थेत होता, त्याला गोणीमध्ये बांधून ठेवलं होतं, तोंड बांधून ठेवलं होतं, तोंडात बोळा घालून ठेवला होता. अक्षरशः त्या माईचे, त्या बिचारीचे काहीतरी प हे असतील, तो जिवंत सापडला. त्याची परिस्थिती ढासाळली होती, त्याला हॉस्पिटलमध्ये नेले होते. नेमकं या कंपनीमध्ये काय केलं जातं हे कुठल्याही प्रकारे कळत नाही. त्या बिचारीने काय बघितलं असेल या ठिकाणी, हे नेमकं ड्रग्ज तयार करतात का काय करतात, ह्या कामगाराला मारण्याचा प्रयत्न या कंपनीमध्ये झाला होता. नेमकं ही कंपनी रोजगार देते काय, तरुणांना मारती, काही वेगवेगळे प्रयोग करती, हे तपासणं आता गरजेचं झालं आहे. आम्ही या कंपनी या ॲडमिट चालून देणार नाही. जर या तरुणाला न्याय भेटला नाही, असे कित्येक लोकांना या ठिकाणी मारलेलं यांनी या ठिकाणी दाखवून दिलं पाहिजे. आम्ही आमचे सर्व गावकरी या ठिकाणी आलेले आहेत, आमचे सगळे मित्रपरिवार या ठिकाणी आले आहेत, यांनी लवकरात लवकर पोलिसांनी तपास करून तो जो अधिकारी होता सकाळपासून ते प्लांट बघणारा, तो खोटं बोलत होता, तो आत आला नाही, आत आला नाही, हरामखोरांनी त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल करून त्याला अटक केलं पाहिजे. नाही तर त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही कंपनी घुसल्याशिवाय राहणार नाही. लवकरात लवकर पोलिसांनी याची, प्रशासनाने याची जाग घेतली पाहिजे, ही कंपनी पहिली बंद केली पाहिजे, नाही तर आम्ही ही कंपनी फोडून टाकू, एवढंच सांगतो. तरुणांना अशा प्रकारे मारायचं काम या ठिकाणी आम्ही सहन करणार नाही.
सकाळपासून बिचारी इथं बसली मावशी त्यांची.
कंपनीचा मालक दोन तीन हजार लोकांचे पोट भरतोय कंपनीचा मालक, पण कामगार बिलकुल प्रामाणिक नाही, ना मॅनेजर प्रामाणिक ना हाताखालचे काम प्रामाणिक.
स्टाफ स्टाफ
ज्यांची लायकी नाही त्यांना अशा जीवदान देणाऱ्या कामाच्या इथं ठेवतात कशाला? गरीब मरू द्या ना तिकडच तसेच. मालक प्रामाणिकपणे लोकांचे पोट भरतोय पण कामगार त्याच्याशी प्रामाणिक नाहीये. यांच्या यांच्यात यांच्या यांच्यात राजकारण आहे.
आपलं काय तेवढं सांगा, आपलं काय आहे?
कंपनीचं काम बिलकुल व्यवस्थित नाहीये. लोकांचं जीव घ्यायचे काम आहे. दर सहा महिन्याला दोन तीन जीव घेतात हे.
आज सकाळी असं समजलं की दीपक अंकुश जावळे राहणार निर्मलनगर हा या सन फार्मामध्ये कामाला आहे. तो रात्री अकरा वाजता त्या कंपनीमध्ये आला. आलेला कॅमेरा त्यामध्ये इन इन कॅमेरा होता, त्याच्यामध्ये आलेला त्या कॅमेऱ्यामध्ये आलेले सी सी टी व्ही, पण जाताना तो दिसला नाही. आम्ही सकाळपासून या ठिकाणी ते कॅमेरे चेक करतो, कंपनीच्या मॅनेजरला सांगतोय, पोलीस कर्मचाऱ्याला सांगतोय की तो आलेला तर आहे पण गेला कुठं याचा शोध लावा. पण हे सकाळपासून या ठिकाणी उडवडीचे उत्तर देत होते. जेव्हा आता सगळे त्या ठिकाणी कार्यकर्ते आले, कुमारसिंग वाकळे, वैभव ढाकणे, आमचे राहुलजी साळे सांगळे, हे सर्व या ठिकाणी आल्यानंतर आम्ही वरिष्ठांवर थोडंसं दबाव आणून या ठिकाणी चौकशी करण्याचं त्यांना सांगितलं. जेव्हा आम्ही सगळे आतमध्ये गेलो तर तिसऱ्या मजल्याच्या गोरांवरती त्याला त्या मुलाला बांधलं होतं त्या ठिकाणी अक्षरशः.
जाऊनच येत नव्हते आपण, म्हणजे कारण घुसलो आपण तिथं.
तर या कंपनीमध्ये याच्या अगोदर बी अनेक अशा कारभार घडलेले आहेत. पण काय होतं, पैशाच्या जीवावर पैसे देऊन हे लोक प्रकरण दाबतात, पण हे प्रकरण त्यांना दाबता येणार नाही. ते नेमकं प्रकार काय होता, त्यांच्या घरचे पण बिचारे सकाळपासून या ठिकाणी असे मोठ्या मोठ्या रडताय तरी त्यांची कोणी दखल घेत नव्हते.
अरे तरुणांचा जीव घेणारी या कंपनी तर बंद झालीच पाहिजे.
याचा शंभर टक्के या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे आणि ही कंपनी बंद झाली पाहिजे. कारण या ठिकाणी अनेक अनेक प्रकारे ठिकाणी घडलेले अनेक या ठिकाणी
तरुणांचा जीव घेणारी कंपनी बंद झालीच पाहिजे. अरे सन फार्मा कंपनी बंद झालीच पाहिजे.
औषधामुळं, केमिकलमुळं अनेक इथलचे आता समजा स्थानिक प्रकरण होतं त्यामुळे आपण उचलून धरलं, पण अनेक बाहेरगावचे लोक या ठिकाणी भैया लोक काम करतात, असे कितीतरी प्रकरण यांनी त्या ठिकाणी दाबलेले, याची चौकशी झाली पाहिजे. नाहीतर आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन सुरू असे मी शासनाला इशारा देतो.
येथील दीपक अंकुश जावळे हा तरुण युवक कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी सन फार्मा या कंपनीत गेली जवळ सात ते आठ महिन्यापासून कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी काम करतो आणि तो रात्री काल दिनांक काल दिनांक चार तीन तारखेला पावणे अकरा वाजता रात्री पावणे अकरा वाजता कंपनीमध्ये इन झाला, परंतु तो आऊट झालेला नाही. कंपनीने सगळे आम्ही सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना भेटून कंपनीशी सब कॉन्टॅक्ट केला, परंतु एकही अधिकारी कर्मचारी म्हटला कं तो कंपनीत नाही. परंतु तो अशा अवस्थेत आढळला, त्याला पोत्यात घातलेलं, तोंडात बोळा कोंबलेला अशा अवस्थेत आढळला. त्यामुळे आमचं एकच सर्व ग्रामस्थांचं एकच म्हणणं आहे, जे संबंधित अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी ही सर्व ग्रामस्थांची मागणी, अन्यथा आम्ही वेगळा निर्णय घेण्यास सक्षम आहोत.
माझा बहिणीचा मुलगा आहे तो मोठ्या सन फार्मामध्ये तो तीन चार वर्षापासून काम करतोय. त्याची नाईट शिफ्ट होती. तो रात्री कंपनीमध्ये आला पावणे अकराच्या दरम्यान. त्याला एका मुलाने आईस्क्रीम दिली.
त्याचा फोनवर कॉल पण झाला. ती आईस्क्रीम खाल्ल्यानंतर त्याने कंपनीमध्ये एंट्री केली, मोबाईल जमा केला त्यांच्या नियमाप्रमाणे, त्याची बॅग वगैरे गाडी पण जमा केली त्याने तिथं. तो पलीकडच्या गेटने आलेला होता आणि तो जेव्हा त्याने रात्रभर ड्युटी केली आहे, पण आम्ही त्यांना शोधतोय शोधतोय, नाईट संपल्यानंतर तर शोधत नाहीये. तर आम्ही कंपनीत जातोय, कंपनीवाल्यांना विचारतोय आउटिंगचं स्टेटस दाखवा आम्हाला, आउटिंगचे कॅमेरे दाखवा, तो आउटिंगमध्ये दिसत नाहीये. एम आय डी सीच्या पोलीस स्टेशनला आम्ही रिक्वेस्ट करतोय की सगळी कंपनी शोधा, तरी पण हे लोक कंपनी शोधत नाहीये. ही कंपनी फक्त आम्हाला सी सी टी व्हीचं फुटेज दाखवतात. जेव्हा आम्ही आक्रोश करतोय की आमचा मुलगा इथंच आहे म्हणून, तेव्हा हे हे पण जात नाहीयेत. यांचं एच आर जो काही दादा पाटील काय राजळे का काय आडनाव त्याचं दादा पाटील म्हणून, ते तो तो सुद्धा एच आर खोटं बोलतोय. एक कर्मचारी कोणी सांगायला तयार नाही. एवढा मोठा मुलगा माझा आत्ता सांगतोय की मला तोंडात बोळा कोंबून हातपाय बांधून पाच सहा जणांनी याच्यात टाकलं, वेस्ट मटेरियलच्या डस्टबिनमध्ये टाकलंय. हा, आणि हे कंपनीवाल्यांना माहित नाही. मग ह्या कंपनीची मॅनेजमेंट काय आहे, ह्या कंपनीचे सी सी टी व्ही कॅमेरे काय करतात, ह्या कंपनीचा मॅनेजर काय काम करतो? जर एवढा मोठा मुलगा जर सापडत नाही यांना, तर ही कंपनी त्या लेवलवर काय काम करते? आज गरिबाचे लोक दुष्काळ आहे म्हणून लोक तिथे लेकरं तिथं कामाला जातात, लेकरं तिथं कामाला जातात आज दुष्काळ आहे म्हणून. दुष्काळ नसतं तर गोरगरिबाची लेकरं कुठं काम करणार? ते एम I D C सारख्या कंपनी दहा बारा हजारावर पगार काम काम करतात आणि हे लोक जर त्यांना असे बांधून आणि हे करून आणि लोकांचं लेकरू जर असं मारायला निघाले तर ह्या कंपनीचा उपयोग काय? आजच ही सन फार्मा बंद झाली पाहिजे. ही सन फार्मा बंद करा आणि आम्हाला कडकडीत त्या जे सन फार्माचे मालक आहेत, मॅनेजर आहे, तिथले जे कर्मचारी आहे, त्याच्याबरोबरचे जो सिक्युरिटी गाला आहे, जो हे करतोय सारखं नाही का सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं फुटेज बघतोय, त्या सगळ्या आणि त्या सगळ्या पोलीस यंत्रणेला तुम्ही हे घ्या आणि तुम्ही काय केलं त्याची चौकशी सखोल झाली पाहिजे. नाहीतर आम्ही ही कंपनी पेटवून देणार. आम्ही एक ही कंपनीसाठी आम्ही तिथं हतरळ करणार. आम्ही आमच्या मुलाला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आम्हाला तिथं आम्ही हतरळ करणार. आमचा मुलगा आज आम्हाला जिवंत सापडला, ते आमच्या देवाच्या कृपेमुळे सापडलाय. जर आज माझा मुलगा जर सकाळी सात वाजताची ड्युटी संपल्यापासून जर अडीच तीन साडेतीन वाजेपर्यंत सापडत नाही, उपाशी मुलगा माझा तिथं बांधून टाकला, जर त्याला काही कमी जास्त झालं असतं तर आम्ही कोणाला पाहिलं असतं? गोरगरिबांच्या मुलांना जर ही कंपनी अशी सेवा देत असेल तर ही कंपनी आत्ताच नगर जिल्ह्यातून बंद झाली पाहिजे. आणि त्या जे काय तिथं ते एच आर आहे, जो कोणी तो तिथं मालक आहे, त्याला सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे. तुम्ही जर गोरगरिबांच्या मुलांना मारायला निघाले तर तुम्ही ही कंपनी चालवता कशासाठी?
काय उपयोग आहे ती कंपनी चालून तुमचा? माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. सगळे लोक आल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्य जो मालक आहे त्यांनी इथं यावं, त्यांनी त्याच्या कंपनीची हे सा-, सांगावी, त्यांनी आम्हाला माफी मागावी रीतसर. आज माझ्या मुलाला इथं हॉस्पिटलमध्ये म्हणून तो सुरक्षित आहे. उद्या जे ज्यांनी कोणी कृत्य केलंय, हे ज्यांनी माझ्या मुलाला बांधून टाकलंय, ज्यांनी माझ्या मुलाच्या तोंडात बोळा कोंबलाय, ज्यांनी माझ्या मुलाला वेस्ट मटेरियलमध्ये टाकलंय, ते उद्या नगरमध्ये कुठेही शोधू शकतात माझ्या मुलाला. ते काही पण घातक प्रकार करू शकतात. माझा मुलगा आज घराच्या बाहेर काढण्याची आम्हाला भीती वाटतेय. आम्ही आज घाबरलोय. माझा मुलगा घाबरलेल्या स्थितीत आहे. जर माझ्या लेकराच्या डोक्याला कुठं काही इजा जर झाली तर मी ही कंपनी सोडणार नाही. यातले सगळे काय आमदार खासदार जे कोणी असेल, पंतप्रधान असेल, त्या सगळ्या लोकांनी माझ्या लेकराला न्याय दिला तर बरं आहे, नाही तर आम्ही सगळेजण त्या कंपनी पुढे उपोषण करणार आणि आम्ही आमच्या लेकराला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. जे कोणी आहेत ज्यांनी हे कृत्य केलं ते आमच्या ताब्यात आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे की तुम भारत देशामध्ये जर तुम्ही असं कार्य करत असाल तर लज्जास्पद कार्य आहे हे. कशाला तुम्ही जा-, लोकांना तुम्ही दुष्काळी परिस्थितीमध्ये लोकांचे लेकरं एम I D C सारख्या ठिकाणी काम करतात आणि तुम्ही हे करताय, लोकांच्या लेकरांना मारायला निघाले. कोण आहेत ते? चार पाच जण जे आहेत ना ते आमच्या हाती लागले पाहिजे. त्यांचं C C T V footage सुद्धा त्यांनी पूर्ण दाखवलेले नाहीये. ते आम्हाला सगळं हाती लागल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.